nashikच्या पाथर्डी फाटा इकडे ड्रिंक अँड ड्राईव्हची घटना घडलेली आहे. मद्यधुंद चालकाची रस्त्यावरील गाडीला धडक बघायला मिळते. द-, गाडीला धडक दिल्यानंतर चालकानेच नागरिकांना शिवीगाळ केलेला आहे. पोलिसाचा नातेवाईक असल्याचं सांगत शिवीगाळ केल्याचा हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. किरण ताजने आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. किरण, पाथर्डी फाटा इकडे अपघात झालेला बघायला मिळतोय. ड्रिंक अँड ड्राईव्हची केस ही बघायला मिळते. वारंवार अशा घटना घडतायत, काय नेमकं घडलंय?
अमित, खरं तर रात्रीच्या वेळेची ही घटना आहे आणि ज्या दरम्यान हा अपघात झाला त्यावेळेला आजूबाजूच्या परिसरातील नागरिक हे धावून गेले. त्या ठिकाणी जो चालक होता त्यानं मद्यपान केलेलं होतं आणि त्या सगळ्या अपघाताच्या प्रश्नी नागरिक जाब विचारत असताना त्यानं नागरिकांना देखील शिवीगाळ केली. इतकंच काय तर सातपूर पोलीस ठाण्याच्या एका महिला कर्मचाऱ्याचं देखील नाव घेतलं, त्यांना तुम्ही विचारा ते माझे नातेवाईक आहे आणि अशा स्वरूपाची धमकी देत या सगळ्या तरुणानं त्या ठिकाणी गोंधळ घातला होता. आणि या सगळ्या दरम्यान अद्यापर्यंत पोलिसांनी कुठलीही दखल घेतलेली नाहीये. मात्र हा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे आणि नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. अमित,
किरण, यात कोणाला दुखापत वगैरे झाली आहे अपघातात?
या अपघातात कुणाला दुखापत झालेली नाहीये, मात्र वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अमित.
निश्चित, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
चालेल चालेल. त्या दोन्ही गाड्या ना साईडला घेऊन घ्या पहिले.
आपण आपण सगळं आपण सगळं भाई.
हा, दोन मिनिटं थांबा. एक मिनिट, तुझी बहीण कुठे आहे भाऊ?
आ एक काम कर, अश्विनी उबाळे नाव विचारून घ्यायचं आ, सातपूर पोलीस स्टेशनला.
कुठे आहे बहीण, कुठे आहे तुमची? हां हां, सातपूर पोलीस स्टेशन आहेत का?
सातपूर.
एक मिनिट ऐका ना, मग थांबून घ्या दोन मिनिटं तुम्ही.
मी अरे भाई, मी लेफ्टला मारतोय भाई. नाव विचारून घ्यायचं. मी काय बोललो?
हां, चालेल चालेल.
मिनिट मारतोय.
दोन मिनिटं उतरून जाय, गाडी पूर्ण पंक्चर आहे तुझी झाली.
लेफ्टला मार.